माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट yashomatithakur यांचा वाढदिवस गूळतुला करून साजरा करण्यात आला. हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या गोरक्षणात पूजा अर्चना करून yashomatithakur यांची गूळतुला करण्यात आली. यावेळी अनेक मान्यवरांसह नागरिकांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा दिल्यात. गोरक्षणात असलेल्या जनावरांना यशोमती ठाकूरसह उपस्थितांनी गूळ ढेप चारण्यात आला. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्या माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट yashomatithakur यांच्या वाढदिवशी त्यांच्यावर विविध स्तरावरून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. शुक्रवारी हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या गोरक्षणात माजी पालकमंत्री yashomatithakur यांची गूळतुला करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. या दरम्यान काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या हाराने ठाकूर यांना शुभेच्छा दिल्यात. मुकुटचा केक yashomatithakur यांच्या हस्ते कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी पूजा अर्चना करून गोरक्षणातील जनावरांना ॲडव्होकेट यशोमती ठाकूरसह उपस्थितांच्या हस्ते गूळ आणि ढेप चारण्यात आला. अनेकांनी पुष्पगुच्छ देत yashomatithakur यांना भरभरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. या कार्यक्रमाला माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, सुरेश रतावा, गजानन राजगुरे, अभिनंदन पेंढारी, प्राध्यापक डॉक्टर अंजली ठाकरे, महिला शहर काँग्रेस अध्यक्ष जयश्री वानखडे सह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.